कोणाला कमी लागतं, तर आपल्याला पाहिजे तसं आपण घेऊया. मिरची मी 4 चम्मच 5 चम्मच टाकते, 5 तेल टाकते.
5 चम्मच तेल टाकलंय.
ठीक आहे. 5 चम्मच तेल. हे थोडंसं ना हे बघ आमसूल घेतले, हे टाकायचं थोडा वेळ 5 मिनटं ठेवलं तरी चालेल.
आमसूल घेतलंय जे पाण्यात किती वेळ भिजवून ठेवलंयस? 5 मिनिटं चालेल.
हां,
ते भिजवून पहिलं साईडला ठेवायचं.
साईडला ठेवायचं म्हणजे कसं व्यवस्थित ते लागतं.
अच्छा.
आणि हे 1.5 कांदा घेतलाय,
कांदा आणि मिरची पण आहे आणि कढीपत्ता पण आहे.
कांदा हा कढीपत्ता, कढीपत्ता हे मी 2 घेतल्यात आणि 4-5 कढीपत्त्याची पानं
मिरच्या किती घेतल्यात? अच्छा. ओके, इथे तवा तापत चाललाय.
चाललंय. आणि हा टॅमॅटो एक
एक अख्खा टॅमॅटो,
टॅमॅटो आणि हा सुका जवळा तो मी भिजत ठेवलाय.
सुका जवळा जो पाण्यात घातलाय भिजत ठेवायला.
हां, थोडा वेळ भिजत ठेवलं ना की ते छान मग मऊ होतं.
हां,
आणि मग
किती वेळपर्यंत ठेवायचा तो भिजत?
20 मिनटं 10 मिनटं. हां, आता आपलं तेल तापलेलं आहे तर कढीपत्ता टाकूया, कांदा टाकूया आतमध्ये.
अच्छा. हां,
कांदा टाकून घेऊया.
तर सगळा कांदा टाकलेला आहे.
हां, सगळा कांदा टाकायचं आणि थोडंसं हलवून घ्यायचं चम्मच.
गॅस फास्ट ठेवलाय, स्लो ठेवलाय?
फास्ट फास्टवर ठेवलं आहे.
अच्छा.
जोपर्यंत कांदा गुलाबी होत नाही ना तोपर्यंत फास्ट ठेवायचं.
हां,
मग त्यानंतर स्लो केलं चालेल, पण एकदम कांदा आता मिरची टाकूया.
आणि मिरची पण.
ठीक आहे, असं हलवून घ्यायचं मस्त, थोडासा मऊ व्हायला पाहिजे. तर कांदा मऊ होण्यासाठी आहे ना थोडंसं आधी मीठ टाकायचं, म्हणजे कांदा सॉफ्ट होतो, म्हणजे मऊ होतो.
हां. अच्छा. ओके, तर ही आमच्या आईकडून एक टिप होती की कांदा लवकर मऊ होण्यासाठी त्यात आधी मीठ टाकायचं.
हां, होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
हां, आता हळूहळू
गुलाबी होत चाललाय.
गुलाबी गुलाबी होत चाललाय.
कांदा गुलाबी होत चाललाय. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये आपण जवळा टाकून घेऊया. ठीक आहे, झालंय ना गुलाबी तो.
अच्छा.
घेऊया ह्याच्यामध्ये जवळा टाकून, जो आपण पाण्यात भिजत ठेवलेला आहे तो.
हं. हां. ओके. अच्छा, त्यातलं सगळं पाणी नितळलंय.
थोडं थोडं पाणी काढून घ्यायचं. जवळ येतं ना, कांदा जास्त वापरायचा म्हणजे कसं टेस्ट छान असते. म्हणजे ज्याला जास्त पाहिजे तसं घेतलं चालेल, पण आपण जास्त घेतलं कांदा जास्त लागतो.
चला आपण थोडी मदत करूया.
ह्याच्या खाली ना आपण भिजत ठेवतो जवळ, त्याच्याखाली माती असते हा, ती गाळून घ्यावी लागते.
अच्छा.
कधी पण असं डायरेक्ट नाही टाकायची.
आपण थोडी मदत करतोय आईला.
हो मग केलीच पाहिजे. बघू दे.
आता
आता गॅस आहे ना स्लो करायचा.
अच्छा.
आता कांदा गुलाबी झाले. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. ठीक आहे, हे बघ, जो कापून ठेवला होता एक टोमॅटो तो टाकून घेते.
हं. हं.
टोमॅटो टाकला तर आपण ह्याच्यामध्ये हळद टाकूया. हां, थोडी आपल्याला अंदाजे घ्यायची, अर्धा चम्मच.
हळद किती? हां.
ठीक आहे, त्याच्यात मसाला टाकून घेऊया, लाल तिखट
हां. लाल तिखट किती तो?
1 चम्मच. हो, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं घेऊ शकता, आपल्याला तिखट लागतं.
अच्छा.
आता 2 मिरच्या आपण आधी टाकल्यातच.
हं.
ठीक आहे, आता ह्याच्यात हे आमसूल टाकून घेऊया, जे पाण्यात भिजत ठेवलेलं होतं ते.
आणि त्याच्यानंतर आता मसाला पण. हं. हं. नाही, तो जरासा आंबटपणा पण त्याच्यामध्ये येईल ना?
हां, असं तो वशाट असा असतो ना, मच्छी कसली पण वशाटच असते, त्यामुळे त्याच्यामध्ये आंबट कोकम, आमसूल, चिंच, लिंबू तुमच्याकडे जे असेल ते टाकायचं.
हं. हां.
जरूरच नाही आमसूलच टाकलं पाहिजे. आता ह्याच्यात आधी आपण थोडं मीठ टाकलंय ना, पण आता थोडं मीठ टाकायचं, अर्धा चमच.
हां. अच्छा.
ठीक आहे, जास्त नाही टाकायचं, आधी टाकून घेतलंय ना.
मस्त दिसते आता, कलरफुल एकदम.
कलर आलाय ना छान.
Red, white, yellow, green.
आता ह्याला थोडं आपण झाकण मारून ठेवूया. ठीक आहे, थोडंसं पाणी त्याच्यावर असं मारून घेऊया.
ठीक आहे.
हे बघ, थोडंसं तो बॉईल होण्यासाठी पाणी घ्यायचं हे करून आणि त्याच्यावर आता 5-10 मिनटं असं झाकण मारून ठेवायचं. ठीक आहे, मी झाकण मारून ठेवते. ते धुवून घेतलंय मी त्याच्यात. तू कशाला मध्ये करते का मग? शहाणी. मध्ये मध्ये असं हे थोडं पाणी, हे बघ.
आता हे ढाकून ठेवलंय.
झाकण आपण काढूया. ओके, झाला आपला
10 मिनिटानंतर आपण आता झाकण काढलंय.
काढलंय, झालं जवला तयार. हे बघ कसं दिसतंय, छान दिसतंय.
मस्त एकदम टेम्पटिंग,
सुगंध कसा येते,
खूप सुंदर. मस्तपैकी आता खायला बसायचं.
खायला बस.